घरात भाजी नसेल किंवा भाजी बेचव झाली असेल किंवा तुमच्या जिभेला चव नसेल, अगदी झटपट ही Malai Mirchi बनवता येते. अगदी साध्या वरण भातासोबत किंवा मुगाच्या खिचडीसोबत किंवा भाकर चपाती रोजच्या जेवणातला तोंडी लावायचा हा मस्त प्रकार आहे. शिवाय एकदा बनवल्यानंतर फ्रीजमध्ये तीन ते चार दिवस ती आरामात टिकते.
चला तर मग recipe ला सुरुवात करू. या प्रकारे मिरच्या तुम्हाला कट करून घ्यायच्या आहेत. अजून एक मी मधून कट करून घेते आणि याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेते. आणि याचे मिरचीचे बिया पण आपल्याला काढून टाकायचे आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ठेवलं तरी चालेल. आणि याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. मी सर्व मिरच्यांचे असेच तुकडे करून घेणार आहे, जेणेकरून मिरची वाया पण गेली नाही पाहिजे आणि खाण्यामध्ये तिचा पूर्ण उपयोग झाला पाहिजे. ही भाजी खूप टेस्टी आहे. तुम्ही रोजच्या ज्या भाज्या आहेत त्या विसरून जातील ही भाजी जेव्हा बन. या प्रकारे मी मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत. चला तर मग आता recipe सुरुवात करूया. मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तीन मोठे चमचे मी तेल ॲड करून घेत आहे. तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये जिरे ॲड करायचे आहे. जिरे चांगले आपले तडतडले की त्यामध्ये आपल्याला एक पिंच हिंग ॲड करायचं आहे. हिंग तुम्ही अजिबात स्किप करू नका. हिंग खूप महत्त्वाचं आहे ह्या भाजीसाठी, त्यामुळे याची टेस्ट वाढते. हिंग ॲड केल्याच्या नंतर आता आपण ज्या कट केलेल्या मिरच्या आहेत त्या आपल्याला चांगल्या तेलामध्ये दोन ते तीन मिनटं फ्राय करून घ्यायच्या आहेत. मिरची चांगली फ्राय झाल्याच्या नंतर त्यामध्ये एक छोटा चमचा हळद, एक चमचा धने पावडर आणि एक चमचा लाल मिरची पावडर ॲड करत आहे. आणि हे सर्व मसाल्यांसोबत आपल्याला मिरची फ्राय करून घ्यायची आहे. याच स्टेजला पण तुम्ही मीठ ॲड करून मिरची काढून ठेवू शकता, पण आपण Malai Mirchi बनवणार आहोत. आता मी यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. याला एक ते दोन मिनटं चांगलं फ्राय करून घेऊया आणि आपल्याला थोडंसं यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून जे आपण पावडर मसाले टाकलेले आहेत ते जळणार नाही. आणि याला एक ते दोन मिनटं आपण कवर न करता असं शिजवून घेणार आहोत.
एक ते दोन मिनटं झालेले आहेत. आता आपल्याला यामध्ये मलाई टाकायची आहे. ही मी अर्धी वाटी आपल्या दुधावरची साय घेतलेली आहे आणि अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. हे सगळं मिक्स करून यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने तुम्ही भाजी बनवा, खूपच टेस्टी भाजी होते. तुम्ही ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला खात्री आहे की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये येऊन मला नक्की सांगणार की तुमची भाजी किती टेस्टी झाली होती. आपण हिला आता चांगलं शिजवून घेऊया कवर न करता. दहा मिनटं झालेले आहेत. आपली भाजी ही पहा शिजलेली आहे, किती छान मस्त झालेली आहे ना. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा आणि फीडबॅक द्यायला विसरू नका. Okay, bye.